भरपूर बहिणींना जुलैचा हप्ता 3000 रुपये येणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, जुलैचा हप्ता 3000 रुपये येणार आहेत. तर त्या कोणत्या बहिणी आहेत ज्यांना जुलैचा हप्ता 3000 रुपये येणार आहेत, त्याबद्दल पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, भरपूर बहिणींना जून महिन्याचे 1500 रुपये आले नाही. जून महिन्याचे 1500 रुपये ज्या बहिणींना आले नाही ना, त्यांना जूनचे 1500 रुपये प्लस त्यामध्ये जुलैचे 1500 रुपये, हे दोन महिन्याचे एकत्र 1500 आणि 1500, 3000 रुपये येणार आहे. भरपूर बहिणींना जूनचे पैसे आले नाही. तुम्हाला पण जूनचे पैसे 1500 रुपये आले नसतील तर तुम्हाला जून प्लस जुलै या दोन महिन्याचे पैसे एकत्र येणार आहेत. बहिणींनो, ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्हाला पण जरी जून महिन्याचे पैसे आले नसतील, ओके, तर जून महिन्याचे तुम्हाला पण पैसे आले नसतील तर जून महिन्याचे देखील तुम्हाला 1500 आणि जुलैचे 1500, 3000 रुपये येणार आहेत.